नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन. मी नंदादीप नेत्रालय येथे नेत्रचिकित्सक म्हणून काम करतो. आजकाल बरेच लोक किंवा रुग्ण माझ्याकडे येत असतात, त्यांना चष्म्याचा नंबर घालवायचा असतो आणि आजकाल चष्म्याचा नंबर घालवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे लेझर्स आणि शस्त्रक्रिया उपलब्ध आहेत आणि त्यामुळे काही वेळा कन्फ्युजन होण्याची शक्यता असते की मी नेमकं कुठल्या प्रकारचं लेझर किंवा शस्त्रक्रिया करून घेऊ. तर याच्यात एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जरी ह्याच्या चार पाच प्रकारच्या शस्त्रक्रिया उपलब्ध असतील, याची मी नावं सांगतो थोडक्यात. सगळ्यात पहिलं नाव आहे ते LASIK, जे रेग्युलर जे आपण ट्रेडिशनल LASIK म्हणतो ते असतं ब्लेड LASIK. दुसरं ह्याच्यातलाच ॲडव्हान्स प्रकार म्हणजे Bladeless LASIK surgery. त्याचप्रमाणे एक Bladeless अजून एक प्रोसिजर उपलब्ध आहे, त्याला आम्ही केलेक्स म्हणतो. ह्या केलेक्समध्ये सुद्धा वेगवेगळी नावं आहेत, जशी क्लिअर आहे, SMILE आहे, SILK आहे, इट याच प्रकारची. चौथा प्रकार असतो ज्याला आम्ही ट्रान्स पी आर के म्हणतो किंवा एपिकंटुरा म्हटलं जातं याला, किंवा सरफेस ॲब्लेशन म्हटलं जातं. हे चार प्रकार. आणि याशिवाय डोळ्यामध्ये लेन्स बसवून म्हणजे फेकिक I O L बसवून हे आपण नंबर कमी करू शकतो. या पाच प्रकारांनी होत नसेल तर Clear Lens Extraction म्हणजे थोडक्यात कॅट्रॅक्ट प्रोसिजरनं सुद्धा आपण नंबर घालवून टाकू शकतो. तर अशा सहा प्रकारच्या यासाठी उपचार उपलब्ध असतात. पण हे सहाच्या सहाही प्रकारचे ऑप्शन्स रुग्णाला असतात का, तर याचं उत्तर नाही असं आहे. आपण ज्यावेळी रुग्णाची पूर्व तपासणी करतो व्यवस्थित, तर त्यानंतर आपल्याला रुग्णासाठी कुठला बेस्ट ऑप्शन असेल ते सांगू शकतो आणि तो बेस्ट ऑप्शन तुमच्या जे पूर्व तपासणी त्याच्यावरही अवलंबून असतो आणि दुसरं तुमच्या गरजा काय आहेत त्याच्यावरसुद्धा हा अवलंबून असतो. त्यामुळे कुठल्याही आमच्या जर हॉस्पिटलमध्ये तुम्ही आलात आणि आमच्याकडे या साहीचे साही प्रकार ट्रीटमेंटसाठी उपलब्ध आहे आणि याचा एक फायदा आहे, कारण आम्ही बेस्ट पॉसिबल ह्यातला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून देऊ शकतो की ही जर प्रक्रिया केली तर तुमच्या डोळ्याच्या दृष्टीनं ते चांगलं राहील. सो ज्यावेळी तुम्ही याल त्यावेळी पहिल्यांदा अगदी पूर्ण व्यवस्थित पूर्व तपासणी करून घेऊ आपण, त्यानंतर आपल्याला कुठले ऑप्शन्स उपलब्ध आहेत त्याची तुम्हाला अधिक माहिती आपल्याला देता येईल. सगळेच प्रकार हे बेनिफिशियल आहेत, नंबर घालवण्यासाठीच आहेत आणि त्याची सेफ्टी जी आहे ती चांगल्या प्रकारची आहे आणि त्याची पूर्ण तपासणी झाल्याशिवाय आपण पुढचा कुठलाही सल्ला देत नाही. धन्यवाद.